Audio Jungle. Audio Jungle.
प्रचार हा अंतिम टप्प्यात आलेला आहे. कसा जनतेचा रिस्पॉन्स आहे आणि काय आव्हान कराल जनतेला आपण?
या ठिकाणी पळसदेव बिजवडी गटामध्ये जिल्हा परिषदचे उमेदवार हर्षदा दीपक जाधव आणि पंचायत समिती पळसदेव गणाचे उमेदवार कीर्तिताई प्रवीणकुमार काळे आणि बिजवडी गणाचे उमेदवार दिलीप शेठ बिशे या तीनही उमेदवारांचा अगदी चांगल्या पद्धतीनं घरकुदर या ठिकाणी प्रचार झालेला आहे आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लोकांचा त्यांना प्रतिसाद मिळत आहे. आणि जी परवा जी दुःखद अशी घटना 28 तारखेला आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय अजितदादा पवार यांचं जे दुःखद निधन झालं, त्यामुळं या इंदापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रावरती शोककळा पसरली. आणि ते शोककळा पसरली असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी आम्ही ज्या ज्या ठिकाणी मत मागायला जातोय त्या ठिकाणी लोकांच्या म्हणण्यातून असं येतं की बाबा एवढा मोठा नेता आपला या ठिकाणी गेलेला आहे आणि त्या नेत्याला श्रद्धांजली म्हणून आम्ही सर्वजण यावेळी काही झालं तरी घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून दादांना आम्ही या ठिकाणी श्रद्धांजलीपर हे मतदान करणार आहे.
आज ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची पळसदेवमध्ये आणि निमगाव केतकीमध्ये एक सभा झाली. त्या सभेमध्ये जाहीर आश्वासन केलेलं आहे की बाबा आम्ही उमेदवार जे निवडून येतील त्यांच्या पक्षाचे, त्यांना 20-20 कोटी रुपयाचं आश्वासन दिलेलं आहे. कसं बघताय?
कसं आहे माहिती आहे का की ते त्यांच्या पक्षाचे उमेदवार आहेत आणि त्यांना सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी इंदापूर असेल, बारामती असेल किंवा आजूबाजूच्या या पुणे जिल्ह्यातील जे काही तालुके असतील, दादांच्या दुःखद अपघातामुळं या लोकांच्या तीव्र भावना आहेत. त्यांना माहिती आहे की आता आपल्याला याच्यातली एकही जागा येते का नाही अशी या ठिकाणी परिस्थिती या ठिकाणी निर्माण आहे. मग त्यांना मोकळं बोलायला कोणाला तर काय द्यायचं नाही, त्यांना माहिती आहे की आपलं एक पण इथं येणार नाही. त्यामुळे आपण नुसतं मोकळं बोलायला आणि लोकांना प्रबोधन करायला काय त्यांना अडचण नाही ना. द्यायचंय कुठं? त्यांना माहिती आहे आपलं शीटच जर कुठलं येणार नसेल तर असं कुणी पण म्हणू शकतं ना की तुमचं आलं तर आम्ही देऊ, आल्यानंतर देऊ म्हणतात. ते आता लगेच म्हणतात का हो ठीक आहे कुठल्या पक्षाचे उद्या आम्ही तुम्हाला पैसे देतो. कारण सत्तेत तर तिन्ही पक्ष एकत्र आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पण त्या ठिकाणी सत्तेत आहे. त्यामुळे त्यांना द्यायचं असतील, ते जरी ग्रामविकास मंत्री असतील, पण ग्रामविकास मंत्री जरी असले तरी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बरोबर त्यांच्या आहे ना सत्तेत. त्यामुळे त्यांनी असं म्हणलं पाहिजे की बाबा जे कोणी सदस्य होतील ते फक्त त्यांच्या पक्षापुरतं बोलतात ना, आणि त्यांच्या पक्षामध्ये त्यांना माहिती आहे की आपली एकही जागा हे इंदापूर तालुक्यात किंवा आजूबाजूच्या तालुक्यात येणार नाही. त्यामुळे त्यांना काही 21 नाही, अजून ते 2100 कोटी देतो म्हणतात ना.
गारटकर दादा प्रत्येक सभेत म्हणतात की मुस्लिमाला आम्हीच फक्त उमेदवारी दिली आणि आज गोरे साहेबांना ह्यांनी फक्त हिंदूच्या मंदिरासाठी निधी मागितले, अ वर्ग, क वर्ग, ब वर्ग, कसे पाहता याकडे?
तेच त्यांचा विषय आला. कारण कसं आहे की मुस्लिम समाज असेल किंवा इतर समाज असतील, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक नेता आपल्या आपल्या समाजाचं हित बघत असतो. त्यामुळं गोरेसाहेब जे असतील त्यांनी त्यांच्या समाजाचं हित बघितलं असेल, कुठं काय होतंय कुठं काय नाही होतंय. पण जे मंत्री वरच्या लेवलचं राजकारण करत असतात त्यांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही पाहिजे. कारण जातीपातीचं राजकारण करणारा आमचा अजितदादा नेता नव्हता. आमचा अजितदादा नेता हा सगळ्यांना सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा नेता होता. त्यामुळे त्या नेत्याची ख्याती वेगळी आहे आणि कोण जातीपातीचं राजकारण करत असेल त्याला जनता त्यांची जागा दाखवेल.
आजपर्यंत शोकसभा आपल्या बऱ्याच ठिकाणी झालेल्या आहेत. एकाही सभेमध्ये अर्वाच्या भाषेत कुणा नेत्यावरती टीका झालेली नाही, परंतु आपल्या पक्षामध्ये राहिलेले आणि आता भाजपमध्ये गेलेले प्रदीप गारटकर यांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना खालच्या पातळीवर जाऊन नीच प्रवृत्तीचे नेते आहेत अशा प्रकारचं टीका केलेली आहे. कसं बघताय आपण?
ते दादाचं आणि मामाचे जे काही वैयक्तिक विषय असतील त्यामध्ये कसं एक दादा पण आमचे नेते होते. दादा जोपर्यंत आमच्या पक्षामध्ये काम करत होते तोपर्यंत दादा आणि मामा हे एका नाण्याच्या दोन बाजू आम्ही मानत होतो. त्यामुळे दादा वैयक्तिक काही ज्या गोष्टी बोलत असतील त्याच्याबद्दल दादाच ते काय असेल ते आपल्याला उत्तर देतील.
कुठंतरी त्यांचं वैयक्तिक भांडण हे चव्हाट्यावर आणतात असं वाटतंय.
वैयक्तिक भांडण असं म्हणू शकत नाही. राजकीय मतभेद झालेले आहेत, त्यांचं काही वैयक्तिक भांडण वगैरे काय त्या ठिकाणी नाही. कारण राजकीय मतभेद आहेत. दादा नगरपालिकेच्या इलेक्शनला आघाडीतून लढले, त्यावेळी मामांनी मामाच्या पक्षाचं काम केलं, दादांनी दादाच्या पक्षाचं काम केलं, त्याच्यामधून त्यांचे जे राजकीय मतभेद झालेले आहेत त्यामुळे ते एखाद्या वेळेस बोलत असतील.
मतदारांना तुम्ही काय आव्हान करता या परिस्थितीत?
मतदारांना माझं एकच आव्हान आहे की आपण नेहमी विकासाला मत देत आलेला आहात आणि विकासाचं विजन असणारा नेता आपले अजितदादा होते आणि या त्यांच्या जाण्यानं आपल्याला खूप मोठं नुकसान झालेलं आहे. माझं एकच म्हणणं आहे की दादाच्या पाठीमागं आपण जसं मामाला या ठिकाणी आपण भरघोस असं मतदान देऊन दादाच्या पाठीशी खंबीरपणे उभं करत होता, त्या पद्धतीनं आपण येणाऱ्या काळामध्ये नामदार साहेब असतील, हर्षवर्धन पाटील साहेब असतील, मामा असतील, यांच्या पाठीशी खंबीर उभा राहून त्यांचे हात बळकट करून त्या ठिकाणी ते आपली पुढची जी कामं करणार आहेत, हे दोनच नेते या ठिकाणी तालुक्यामध्ये कामं करणार आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी त्यांच्या विचाराचे जे 24 उमेदवार हे घड्याळ चिन्हावरती उभा केलेले आहेत, त्या घड्याळाच्या चिन्हावरती आपण सर्व इंदापूर तालुक्यातील जनतेने घड्याळाला मतदान करावं एवढंच मी या ठिकाणी आवाहन करतो.
शेवटचा एक प्रश्न घेतो. सध्याला इंदापूर तालुक्यामध्ये समोरच्या म्हणजे भाजप पक्षातर्फे असं बोललं जातंय की बाबा यांच्याकडे विकास कामं केले नाहीत म्हणून हे भावनिकतेवरती मतं मागतायत.
एक सांगू का तुम्हाला की विकास कामं केलेत का नाही हे फक्त त्या तिकडच्या स्टेजवर बसणारे लोक म्हणतात, पण तुम्ही सामान्य जनतेला जाऊन विचारा ना विकास कामं झालेत का नाही झालेत. तुम्हाला एक जनतेतला माणूस जर म्हटला की बाबा या ठिकाणी मामाने कामं केली नाही, त्या ठिकाणी नामदार साहेबांनी कामं केले, कामं केलेत कोणी? तुम्ही आज राजकारणात आला, जे तिकडे जाऊन बोंबलतात किंवा जे तिकडे जाऊन म्हणतात की विकास केला नाही, विकास केला नाही, तुम्ही इतके दिवस कुठं होता? तुम्ही कोणाच्या विकासाखाली लढत होता? तुम्ही पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळी स्टेजवरती भाषण करत होता त्यावेळी तुम्ही हेच विकासाचं उदं उदं करत होता ना, आज कसा विकास दिसत नाही?
हर्षदाताईंना जर निवडून दिलं तर तुम्ही जिल्हा परिषदेमार्फत पळसदेव गटात काय काय निधी आणणार आणि काय काय कामे करणार?
या ठिकाणी हर्षदाताई दीपक जाधव यांना जर या जिल्हा परिषद गटामध्ये काम करण्याची या जनतेने संधी दिली तर आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे जिल्हा परिषदचे निधी असतील, घरकुल असतील किंवा जे लोकांच्या सुखसोयीसाठी म्हणजे ज्यांना कुठल्याही पंचायत समितीपासून असतील किंवा जिल्हा परिषद असून ज्या सुविधा मिळतात त्या 100% सुविधा आपण जास्तीत जास्त या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये आणण्याचा प्रयत्न करू. त्या ठिकाणी महिला बचत गट असतील, महिला बचत गटांना जी काही कामं महिलांच्या माध्यमातून करता येतात त्यात नेहमी अग्रेसिव्ह असेल हे असं काम हर्षदा दीपक जाधव या ठिकाणी करतील.
संपूर्ण गटामध्ये आपल्या किती सीट येतील असा अंदाज आहे?
संपूर्ण गटामध्ये 24च्या 24 सीट ह्या राष्ट्रवादीच्याच येणार आहेत ना. हे मी सांगायची गरज नाही किंवा कोणाला विचारायची पण गरज नाही, वातावरण तसं आहे ना.
Okay, thank you.
धन्यवाद.
Maharashtra Police News 24 साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी शिवाजी पवार.